हे लावू काय फोन? हां, लावला. हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार मॅडम.
हा नमस्कार, एकनिष्ठ डेंटिस्ट क्लिनिक बोला.
कुठलं?
एकनिष्ठ डेंटिस्ट क्लिनिक.
हा मॅडम, ते जरा येणार होतो दवाखान्यात, अपॉइंटमेंट आहेत काय?
होय आहेत की, आता येऊ नका.
का हो?
आता जेवून झोपणार आहे मी.
येऊन झोपणार आहे म्हणजे साडेनऊ वाजले की मॅडम.
होय, मग पहाटेच चार चारला उघडलोय, तुम्हाला माहित नाही? चारला उघडतोय, सातला म्हणजे बंद करतोय. आता नऊ वाजल्या, जरा आज जास्त गर्दी होती म्हणून. सर पण गेले, सरांचं चहाचं दोन दुकान आहेत नाही.
हा.
होय.
काय सांगालाय?
मग दोन दुकान आहेत सरासनी, डॉक्टरपेक्षा ते परवडतंय लय भारी.
काय सांगालाय?
होय, त्यात लय पैसे मिळतात त्यांनासनी. मग आता मी पण बंद करून जाणार आहे बघा, जेवून झोपणार आहे गरगरीत. आता नऊ वाजले, पहाटेच चारला आलतो. एक भोपळा एक आणलाय, मोठाच्या मोठा आहे भोपळा. कवा घाऱ्या करायचं सांगा बरं, त्यात काय पीठ काय थोडं बसतंय व्हय, घाऱ्या करायच्या आहेत.
माझ्या डोसक्यात पडा की भोपळा मॅडम, मी सांगालो तेवढं ऐका की मॅडम. हो भोपळी मॅडम, मी काय म्हणालो तुम्हाला, अपॉइंटमेंट माझी घेणार, मग कवा येऊ?
उद्या या उद्या.
उद्या येऊ?
काय झालंय तुमचं, काय प्रॉब्लेम आहे?
अहो माझा दात काढायचा मॅडम, दुखालाय लई दात दुखालाय.
कुठला?
तोंडातला.
काय बोलायला आलाय तुम्हाला जरा तर कळतंय का नाही, काय अक्कल आहे का नाही?
काय अक्कल आहे की नाही? मग आता तोंडातला दात दुखालाय, काय झालं?
मग तोंडातला म्हणजे मग कुठं असते तो दात? तोंडातच असतात ना वा?
मग होय की मग मग तुम्ही म्हटला कुठला दात, म्हणजे मी म्हणलं तोंडातला दात.
हे बघा, नीट बोलायचं इथं. मी पण दोन सपवल्यात. हा, माझं नाद करायचं नाही सांगतो.
तुम्ही दोन सप
सरळ बोलायचं, सरळ. अपॉइंटमेंट घ्यायला फोन केलाय, सरळ अपॉइंटमेंट घ्यायची.
मग सरळ मी कुठं वाकडा उभारलोय आता? मी काय म्हटलं तुम्हाला, अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तुम्ही काय म्हटलं मला?
मग दात काढायचा म्हणलं कुठला म्हणल्यावर मग तोंडातला, मग तोंडात सोडून आणि कुठं दात आल्यात मग? होय रे, कुठं दात आल्यात तुला?
मला कुठं मला कुठं दात आले म्हणजे असलं बोलताय काय? काय रे होय रे का?
का म्हणजे मग तुला सरळ बोलायला येत नाही काय? बाई बघून बोलताय व्हय?
काय बाय बघून बोललो? तुम्ही म्हटला दात कुठला, मी म्हटलं तोंडातला. मग कुठं दात आहे मी सांग कसं सांगू?
मग होय की, सगळ्यासनी तोंडातच दात असतात. वरचा खालचा, हिरडी दुखाल्या, अक्कल दात दुखाल्या, असलं काय तर सांग की. काय कुठला म्हणल्यावर तोंडातला, आणि कुठं दात आल्या तुला? मग बघू काय जरा कुठं आल्यात दात तुला. तू इकडे ये, क्लिनिकला ये, तुला बघतो कुठं आणि दात आल्यात.
तुम्हाला काय काय दादागिरी करायला ठेवलंय का तिथं? रिसेप्शन केस पेपर म्हणून काढायला ठेवलंय? तुम्हाला अक्कल आहे का? तुम्ही काय बोला? मी तुम्हाला म्हटलं मॅडम, तुम्ही मला म्हटला दात कुठला दुखालाय, मी म्हटलं तुम्हाला तोंडातला दात दुखालाय.
मग होय, तोंडातला म्हटल्यावर वरचा खालचा हिरडीतला हितला असला दात सांगायचा.
मग कपा
वरचा खालचा विचारल्यावर लगेच तोंडातला म्हणून सांगतात काय? बघ, माझा नाद करू नको. आता मी इथं ढासाचं रूट कॅनल करायला घेतलंय. एक अपॉइंटमेंट आहे, नागाचं क्लिपा बसवायचे आहेत, ते फणा मारून मारून त्याची दात पुढे आल्यात.
हा,
आत्ता ढासाचं रूट कॅनल करून पाठवलंय बघ.
सापाची दात बसू द्या किल्पा.
मग सापाच्या क्लिपा बसवायच्या आहेत. आता एक म्हशीचं एक रूट कॅनलची अपॉइंटमेंट आहे पाच वाजता.
तुझं काय करायचंय बोल.
अगं अगं अगं. मग त्या म्हशी अशा माणसांनी बोलत फिरतात काय? मार्केटला जातात का काय? अहो मॅडम काय सांगायला बरं, माझी कवा माझी माझी अपॉइंटमेंट दात काढायची कवा? डुकराचा झाल्यावर माझा नंबर आहे काय कुत्र्याचा झाल्यावर?
हा, डुकरात झाल्यावर घेऊया तुझा नंबर. ठेव शानायस लय.
काय मॅडम बोललायसा, चांगलं साधं सिंपल विचारलं मी तुम्हाला, मॅडम दात काढायचा आहे. हा तुम्ही मला तुम्ही मला म्हटला असा कुठला, मी म्हटलं तोंडातला, मग ह्यात काय चुकलं?
मग होय. अरे मग तोंडातच दात असत्यात, मग आणि कुठं असत्यात? बघ जरा हात लावून चेक कर.
काय हात लावून चेक कर मॅडम, लागलायसा बोलायला, दोन सपिलोय तीन सपिलोय लागलायसा. सर बी तुमचं म्हणा दोन तीन दा- दातं काढले की लगेच चहाच्या दुकानात कामाला जातात म्हण, कसला दवाखाना यो?
कसला म्हणजे कसला का असं तुला काय करायचं? आम्ही काय पण करेन, जोडधंदा करायला नको, पैसे मिळवाय नको.
तुम्ही मला अजून प्रत्यक्षात बघितलं
चहाचा धंद्यात परवडतंय म्हणून आम्ही घातलंय. तुला काय करायचं ते? आमचं सर काय काय करणार? तुला दात कुठला आलाय आणि कुठं आलाय पहिला चेक करून घे. तोंडातला दात आणि वरचा आणि खालचा सांगत बस म्हणत.
काय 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 दवाखाना आहे काय? कुठल्या जेलमध्ये फोन लावलाय मी एवढं गुंडागिरी करायची आहे? हा काय रे व्हय रे,
ठेव फोन. हा बघ, मला आता घोणसची अपॉइंटमेंट घ्यायची आहे. ठेव फोन, त्यांचा पण फोन यायला लागलाय. ठेव फोन.
काय आहे घोणसचं काय आहे, काय होणार आहे?
घोणसचं काय ट्रीटमेंट करायची, सिमेंट भरायचंय.
हा घोणीची ट्रीटमेंट करून का नाही तिचं असं ब्रेसलेट करून घ्या आणि तुमच्या गळ्यात घाला. काय लागला?
ते काय करायचं बघतो आमचं आम्ही, तू शिकवू नको आम्हाला.
हा ठेवा ठेवा फोन. हा हा काय करतो माहिती आहे का, मी रस्त्यावर झोपतो, अंगावर ट्रक जाऊन दे, दाता आपला आपण पडते आई घालते तिकडं.